किरण सरनाईक, राज्यातील शिक्षक व शिक्षकेतर.
धन्यवाद सभापती महोदय. राज्यातील शिक्षक व शिक्षकेतर तथा इतर विभागातील कर्मचाऱ्यांना G P S granted pension scheme लागू न करता जुनीच पेन्शन योजना लागू जुनीच पेन्शन योजना ओ पी एस लागू करण्याबाबतचा माझा हा विशेष उल्लेख आहे. दिनांक चौदा मार्च दोन हजार तेवीस रोजी महाराष्ट्रातील शासकीय निमशासकीय कर्मचारी संपावर गेले होते. त्यामुळे शासनाने जुन्या पेन्शनच्या धर्तीवर सामाजिक व आर्थिक सुरक्षिततेची हमी देत जुनी व नव्या पेन्शनचा तुलनात्मक अभ्यास करण्यासाठी एक समिती गठीत केली होती. त्या समितीचा अहवाल सर्व संघटनांच्या पदाधिकाऱ्यांना अवगत करण्यासाठी दिनांक सहा फेब्रुवारी दोन हजार चोवीस रोजी महाराष्ट्राचे मुख्य सचिव यांच्या समवेत बैठक पार पडली आहे. या अहवालातील शिफारसीनुसार दोन हजार पाच नंतर नियुक्त कर्मचाऱ्यांना जी पी एस लागू करण्याचे सूचित केलेले आहे. सदर माहिती सर्व समाज माध्यम समाज माध्यम समाज माध्यमावर प्रकाशित झालेली असेल. त्यामधील माहितीनुसार शेवटच्या वेतनाच्या पन्नास टक्के पेन्शन व महागाई भत्ता देणार असे नमूद आहे. जर शासन शेवटच्या वेतनाच्या पन्नास टक्के निवृत्ती वेतन व महागाई भत्ता देत असेल तर ज्या कर्मचाऱ्यांची सेवा तीस वर्ष पूर्ण झाली नाही त्यांना पेन्शन कशी मिळणार असा प्रश्न कर्मचाऱ्यांमध्ये निर्माण झालेला आहे. त्यामुळे एकोणीसशे ब्याऐंशी व एकोणीसशे चौऱ्याऐंशीची नागरी सेवा निवृत्ती वेतन योजना लागू करावी. सन एकोणीसशे ब्याऐंशीची नागरी सेवा निवृत्ती वेतन योजना व एकोणीसशे चौऱ्याऐंशीची भविष्य निर्वाह निधीच्या मागण्याकरिता लाखो कर्मचारी मागील पंधरा वर्षापासून लढा देत असलेले आहेत. सध्याही दिनांक एकोणीस फेब्रुवारी पासून महाराष्ट्र राज्य जुनी पेन्शन संघटनेचे हजारो पेन्शन शिलेदार संपूर्ण महाराष्ट्रभर पदयात्रा करून दिनांक अठ्ठावीस रोजी मुंबई येथे धडकणार आहेत. त्यामुळे शासनाने या सर्व कर्मचाऱ्यांचा सहानुभूतीपूर्वक विचार करून तसेच शासनाने चौदा मार्च तेवीस रोजी दिलेल्या लेखी स्वरूपातील आश्वासनानुसार महाराष्ट्रातील शिक्षक व शिक्षकेतर विभागातील सर्व कर्मचाऱ्यांना जुनी पेन्शन योजना लागू करावी अशी मागणी मी शासन दरबारी करीत आहे. हीच जुनी पेन्शन योजना एक नोव्हेंबर पाच पूर्वीच्या शिक्षकांना देखील लागू करावी. धन्यवाद.